क्रिएटिव्ह माईंड इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये उत्साहात जागतिक महिला दिन साजरा. स्त्री शक्तीचा सन्मान आणि महिलांच्या योगदानाला उजाळा देण्यासाठी क्रिएटिव्ह माइंड इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष कार्यक्रमात महिलांसाठी विविध खेळ स्पर्धा आणि सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून नमस्ते नाशिक फाउंडेशनचे अध्यक्ष तसेच प्रसिद्ध उद्योजिका स्नेहलताई देव उपस्थित होत्या. त्यांच्यासह शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा जोंधळे मॅडम तसेच शिक्षकवृंद सायली जोंधळे, कविता गुरव, पूजा वानखडे, शिल्पा जगताप, तानिया ललवार, समीक्षा भालेराव, सीमा दानी, संगीता बागुल आणि कामिनी पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमांतर्गत महिलांसाठी पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा आणि विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. मोनिका अनिल घाडगे, अश्विनी सचिन पवार, ज्योती सुहास पवार, सायली कमलेश मस्के आणि नीलम पवन पवार यांनी सहभाग घेतला. अश्विनी सचिन पवार आणि नीलम पवन पवार यांनी प्रथम पारितोषिक पटकावले आहे. रक्षा विजय घेगडमल, रेखा सुनील केदारी, जोशना प्रशांत पवार, संगीता गणेश वारजे आणि नीलम पवन पवार यांनी भाग घेतला. भारतीय संस्कृतीच्या विविध पैलूंचे सुंदर दर्शन घडविले. पाणी वाचवा, बेटी बचाव यांसारख्या सामाजिक संदेशांवर आधारित सुंदर रांगोळ्या साकारल्या. या स्पर्धांमध्ये विजेत्यांना पुष्पगुच्छ व बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. उपस्थित महिलांनी एकमेकींचे कौतुक करून आपापले अनुभव शेअर केले. यावेळी प्रमुख पाहुण्या स्नेहलताई देव यांनी महिलांच्या कर्तृत्वावर प्रकाश टाकत स्त्री शक्तीचे महत्त्व आणि सशक्तीकरण याविषयी प्रेरणादायी भाषण दिले. क्रिएटिव्ह माईंड इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झालेला जागतिक महिला दिनाचा सोहळा स्त्री शक्तीचा सन्मान करणारा आणि प्रेरणादायी ठरलाय.